नमस्कार मंडळी, रेसिपी विथ Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेला आहे चटपटीत असं टोमॅटो सार. हे टोमॅटो सार गरम गरम भातासोबत अप्रतिम लागतं. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. टोमॅटो सार बनवण्यासाठी या ठिकाणी मी एकदम पिकलेली टोमॅटो घ्यायची. तुम्ही लहान मोठी तुमच्याकडे जशी असतील तशी घेऊ शकता, फक्त चांगली पिकलेली हवीत. टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर टोमॅटोला अशा प्रकारे मधून चीर देऊन घ्यायची, मधून फक्त कट करायची आणि त्याचा देठाचा भाग जो आहे तो काढून टाकायचा. अशा प्रकारे बाकीची सर्व टोमॅटो कट करून घ्यायची. त्यानंतर पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आणि त्यामध्ये ही टोमॅटो शिजवून घ्यायचे आहेत. एक पाच ते सहा मिनिटांमध्ये लगेच टोमॅटो शिजली जातात. पाहू शकता तुम्ही, एक पाच ते सहा मिनिटांमध्ये टोमॅटो व्यवस्थित शिजलेली आहे. त्याची साल सहज अगदी निघते. ही टोमॅटो आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि त्याची जी साल आहे ती काढून घ्यायची. स्वयंपाक करायचा जेव्हा कंटाळा आला असेल किंवा सतत चपाती भाजी खाऊन कंटाळा आला असेल त्यावेळेला तुम्ही ही झटपट होणारी रेसिपी करू शकता. चवीला सुद्धा अप्रतिम लागते. अशा प्रकारे सर्व टोमॅटोंची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता इतर मसाले पहा. जिरे पाव चमचा, चिमूटभर हिंग, आलं, लसूण, कढीपत्त्याची दहा ते बारा पाने, बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवी मिरची मी कट करून मधून चीर देऊन घेतलेली आहे आणि थोडासा गूळ. त्यानंतर तेल लागेल तीन ते चार चमचे, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, घरगुती लाल तिखट एक चमचा. तुम्हाला जितपत तिखट हवं असेल तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकता. काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा ही रंगासाठी घेतलेली आहे. चवीनुसार मीठ. आता जी टोमॅटोची साल काढून घेतलेली आहे ते टोमॅटो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे काढून आणि याची चांगली पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अगदी एकसारखी पेस्ट तयार करून घ्यायची. पाहू शकता तुम्ही, एकसारखी छान अशी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. टोमॅटो पिकल्यामुळे त्याचा रंग अगोदरच लाल बुंद आहे. एका पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की त्यामध्ये मिरची, थोडासा हिंग, ठेचून घेतलेला लसूण, आलं टाकायचं. लसूण आणि आलं थोडंसं परतून घ्यायचं. त्यामध्येच टाकायचा कढीपत्ता, धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला आणि घरगुती लाल तिखट हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. काश्मीरी मिरची पावडर टाकायचे. छान हा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा. एक दोन मिनटं मंद आचेवरती मसाला भाजल्यानंतर जी टोमॅटोची प्युरी करून घेतलेली होती ती टोमॅटोची प्युरी यामध्ये ओतायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
हे तुम्हाला जितपत घट्ट किंवा पातळ हवं असेल तेवढ्या प्रमाणात हे तुम्ही करू शकता, पण टोमॅटो सार हे पातळच असतं, भाताबरोबर खाण्यासाठी खूप छान लागतं. त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं. हे टोमॅटोचं सार आपल्याला पुन्हा एकदा शिजवून घ्यायचं आहे पाच ते सहा मिनिट मध्यम आचेवरती, त्यामुळे पुन्हा ते घट्ट येतं. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर टाकायची, थोडासा गूळ टाकायचा कारण आंबट गोड चव खूप छान लागते. आणि पाच ते सहा मिनिट मध्यम आचेवरती चांगलं उकळून घ्यायचं. तयार आहे चटपटीत असं टोमॅटोचं सार. गरम गरम वाफाळत्या भाताबरोबर हे अप्रतिम लागतं किंवा तुम्ही असंच जरी पिलात तरीसुद्धा खूप छान लागतं. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा आणि त्यापुढील ऑल हा ऑप्शन क्लिक करा, म्हणजे सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.